तिच्या केसात गुलाब पाहून शोक मखमलीस झाला. तिच्या केसात गुलाब पाहून शोक मखमलीस झाला, का सुगंध माझाही नाही गुलाब झाला. वेणीत माळल्या पाहून तिच्या गजऱ्याला, वेणीत माळल्या पाहून तिच्या गजऱ्याला, मग गुलाबासही शोक मोगऱ्याचा झाला. ती तिच्या आवडीची वेचीत फुले होती, ती तिच्या आवडीची वेचीत फुले होती, उगाच आनंदात काटा बावरून गेला. हसली जरी पाहून ती उमलत्या कळीला, हसली जरी पाहून ती उमलत्या कळीला, न जाणू कोणता भोवऱ्यास भ्रम झाला. सुंदर कुमुदिनीने, सुंदर कुमुदिनीवरती बाहळी नजर गेली, सुंदर कुमुदिनीवरती बाहळी नजर गेली, तृष्णेत रूपाच्या नाराज तलाव झाला. देऊन डंक फुलातून, देऊन डंक फुलातून माशी मध चोरताना, देऊन डंक फुलातून माशी मध चोरताना, वाटले फुलास येथील दंश वासनेचा झाला. इच्छेचा कुठे का कधी आहे अंत झाला, इच्छेचा कुठे का कधी आहे अंत झाला, लंकापती ही सीतेच्या भिक्षू मोहात झाला. दुष्ट दृष्टीने छळली गेली कोणी वस्त्रहरणाने, दुष्ट दृष्टीने छळली गेली कोणी वस्त्रहरणाने, प्रेमात शुद्ध हृदयी कोणी राधेचा श्याम झाला. स्व स्वयंपूर्ण आहे कळणार कसे फुलांना, स्व स्वयंपूर्ण आहे कळणार कसे फुलांना, रोंदून तो माळी कधीच नाही निष्ठुर झाला. बनले कोणी सुंदर केसात पिंजण्याला, बनले कोणी सुंदर केसात पिंजण्याला, कोणी अनमोल ईश्वराच्या अर्पण चरणात झाला.